महेश रुपराव हाडे, वय 35 वर्ष, राहणार गोगाव हाडे असे मृत व्यक्तीचे नाव आहे. रिसोड तालुक्यातील गोगाव हाडे ही घटना घडली. या प्रकरणाने परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. जर तुम्ही A1 Marathi न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. या प्रकरणी मृतक महेश हाडे यांच्या भावाने शिरपूर पोलीस स्टेशनला या संदर्भात तक्रार दिली. त्यावरून नरेंद्र अशोक लादे, वय 32, राहणार गोहगाव, तालुका रिसोड, जिल्हा वाशिम, मारुती सागर मुठाळ, संतोष मारुती मुठाळ, अर्जुन गोविंदा जाधव, चारही राहणार चांडस, तालुका मालेगाव, जिल्हा वाशिम व डॉक्टर दिलीप दामोदर बोरकर, राहणार नंदाना, तालुका रिसोड, अशोक आत्माराम लादे, राहणार गोहगाव, तालुका रिसोड या 8 आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार शिरपूर पोलीस स्टेशन हद्दीतील महिलेचे रिसोड तालुक्यातील गोगाव हाडे गावातील महेश हाडे या विवाहित व्यक्तीसोबत गेल्या एक वर्षापासून संबंध जुळले होते. या दरम्यान ते वेळोवेळी मोबाईलवर फोनवर बोलायचे, भेटायचे. तिच्या या प्रेमसंबंधाची तिच्या पतीला माहिती झाली होती. दरम्यान काही दिवसांपूर्वीच महिला तिच्या माहेरी आली होती. त्या दरम्यान 9 फेब्रुवारी रोजी तिने प्रियकर महेशला रात्री 11 वाजता फोन करून भेटण्यासाठी बोलवले. त्यानुसार महेश रात्री गोगाव हाडे येथून रात्री 11:30च्या सुमारास त्याच्या दुचाकीने तिला भेटायला आला होता. त्यानंतर मध्यरात्रीपर्यंत महेश घरी परत न आल्याने त्याच्या पत्नीने रात्री 2 वाजता महेशच्या नंबरवर फोन केला. त्यावेळी एका अज्ञात व्यक्तीने फोन उचलून सांगितले की हा व्यक्ती चांडस मेहकर रोडच्या बाजूला पडलेला आहे. मृतकाचे भाऊ घटनास्थळी पोहोचल्यानंतर महेश हा मृतावस्थेत त्यांना दिसून आला. मृतकाच्या शरीरातून तोंडातून रक्त वाहत होते. छातीवर, पाठीवर बेदम मारहाण करून ठार मारण्यात आले होते. मृतकाचे महिलेसोबत प्रेम संबंध असल्याने त्याच्या रागातून माहेरच्या व सासरच्या लोकांनी संगनमत करून बेदम मारहाण करून खून केल्याची तक्रार त्यांच्या कुटुंबियांनी केली आहे. घटनेची माहिती मिळताच उपविभागीय पोलीस अधिकारी नवदीप अग्रवाल यांनी घटनास्थळाला भेट दिली. यावेळी पंचनामा करून मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी पाठविण्यात आला. घटनेचा पुढील तपास रामेश्वर चव्हाण यांच्या मार्गदर्शनामध्ये शिरपूर पोलीस करीत आहेत.